शिराळ्यात राजकीय भूकंप होणार, मानसिंगराव शिवाजीराव नाईक महायुतीसोबत जाणार. शिराळा विधानसभा मतदारसंघात आता पुन्हा एकदा राजकीय भूकंप होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे शिराळा मतदारसंघात विरोधक राहणार नसल्याची स्थिती निर्माण होणार आहे. सत्ताधारी महायुतीसोबत शिराळा मतदारसंघातील दोन माजी आमदार जाणार असल्याचं बोललं जात आहे आणि यामध्ये माजी आमदार मानसिंगराव नाईक हे ajitpawar गटात व शिवाजीराव नाईक हे शिंदे सेनेत प्रवेशाची मतदारसंघातील राजकीय वर्तुळात चर्चा आहे. 1978 पासून शिराळा मतदारसंघात कायम काही ना काही राजकीय घडामोडी होत आहेत. शिराळ्यात शिवाजीराव देशमुख, शिवाजीराव नाईक, फत्तेसिंगराव नाईक हे गट कार्यरत होते आणि यामध्ये नानासाहेब महाडिक यांचा गटही कार्यरत झाला. 1995मध्ये मोठी घडामोड होऊन दोन नाईक गट एकत्र आले आणि यावेळी राजकीय समीकरण बदलून काँग्रेसची सत्ता गेली. यानंतर पुन्हा नाईक, देशमुख, नाईक, महाडिक या राजकीय गटांची युती वेगवेगळ्या पद्धतीने बदलत गेली. बदलत्या समीकरणाने शिवाजीराव नाईक आणि मानसिंगराव नाईक यांना आमदारकीची संधी मिळाली आणि त्यानंतर 2024च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपचे सत्यजित देशमुख निवडून आले. राज्यात भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, शिंदेसेना यांची सत्ता आहे आणि या बदलत्या राजकीय समीकरणाचा फटका मानसिंगराव नाईक, शिवाजीराव नाईक यांना बसला. त्यामुळे दोन्ही नेते राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिंदे सेनेसोबत जाणार असल्याची चर्चा सुरू झाली. राजीनामा आणि विधान परिषद. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या युवक जिल्हा अध्यक्षपदाचा राजीनामा विराज नाईक यांनी 2 दिवसांपूर्वी दिला. हा राजीनामा म्हणजेच माजी आमदार मानसिंगराव नाईक यांच्या गळ्यात विधान परिषदेची माळ पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि त्यामुळे विराज यांनी राजीनामा दिला असावा अशी राजकीय गोटात चर्चा आहे. Bureau report, SBN Marathi, Shirala.